रंगा पाटील पेरेडकर या शाहूवाडी तालुक्यातला एकेकाळचा सुप्रसिद्ध पैलवान.
हात हात.
त्या सुधीर जा तिकडे, पाहुणे गेले. शिलेश ये लवकर. पैलवान कुस्ती करा. 5 नंबरचे पैलवान सलामीला कुस्ती सलामी झालेले आहे. दोघांनी एकमेकाच्या छातीत हात घातलेला आहे. डाव करा, प्रतिडाव करा. तुरकर सांगा दोघांनाही 5 नंबरला कुस्ती आहे. 4 नंबरचे पैलवान प्रताप माने आणि कुस्तीची सुरुवात होते रंगा पाटील पेरेडकर आणि देणगीदार कैलासवासी तुकाराम संतू यादव यांच्या स्मरणार्थ प्राध्यापक श्री बाबराव यादव यांच्या शुभ हस्ते 5555.
झाली की वस्तात.
प्राध्यापक राजाराम कॉलेज कोल्हापूर. हा रंगा पाटील पंच. शाबास. आणि सोहेल मोहितेनं सौतेच्या ताबा घेतलेला आहे. या बाजूला लई चांगली कुस्ती आहे. सर्वांनाच माहिती म्हणून सांगतो, सुधीर जाधव कडेगावला सराव करतोय. दोन्ही पायामध्ये निकेप घातलेला, काळी लांब परिधान केलेला. त्याच तोलामोलाचा चिलेश कदम आहे. शाहूवाडी तालुक्यातला एक हुकमी एक्का आहे. लई चांगली कुस्ती आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटणार आहे. शाबास. सुंदर एकेरी पटाची पकड घेतली चिलेश कदमना. सुधीर जाधवरती ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. या बाजूला सुहेल मोहितेनं सावत्याच्या एक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात बचलेला आहे. बच गए लेकिन पकडा गया. ताबा मात्र विराज सातारकरांचा घेतलेला आहे.
ए आवर आवर बाय, दम खायला लागले.
पलीकडल्या बाजूला धनाजी वाघ पाहत असलेली कुस्ती अटीतटीची आहे. शिवारकरांना बराच उशीर झाला ताबा घेतलेला आहे. कुस्ती खट्ट लागलेली आहे. सुंदर कुस्ती आहे. जोडणाराच खरंच.
ए आवर बाय आवर.
प्रताप तू कुठं आहेस? प्रताप माने कोपर्डे वस्ताद प्रकाश काळे यांचा पट्टा शाहूवाडी आणि पृथ्वीराज पवार. चल लवकर प्रताप आणि पृथ्वीराज ताबडतोब आत या.
आत घ्या, आत घ्या. हा. चल सोयज आणि विराज कुस्ती करा. आणि हप्ता करण्याचा प्रयत्न होता चिलेश कदमचा, पण सुधीर जाधव बी कुस्तीतला जादूगार आहे.
ए आवर बाय.
4 नंबरचे देणगीदार श्री अशोक पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिरगाव यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे.
पायात घे बाया, पायात घे. टाक.
शिवार.